नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पितृपक्ष विशेष मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या तयार न होता एक सोपी ट्रिक वापरून मऊ लुसलुशीत अशा थापीव वडी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर थापीव वडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. घेतलेले सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. सुरुवातीला हे मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून हे मसाले जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाले छान जाडसर ग्राइंड झालेले आहे. तर आता ग्राइंड केलेला हा जाडसर मसाला आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर परत तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये वाटीभर बेसन पीठ टाकून घ्यायचे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी मोजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आता पाण्यासोबत आपल्याला हे बेसन पीठ मिक्सरमध्ये मिनिटभर फिरून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ फिरून घेतल्यामुळे मिश्रणामध्ये अजिबात गुठळी तयार होत नाही. तर इथे मी बेसन पीठ मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि बघू शकता बेसन पीठ पाण्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. आता या तेलामध्ये आपण जे मसाल्याचं जाडसर वाटण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचे आणि हे वाटण तेलामध्ये मिक्स करत आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 3 मिनिट वाटण परतून झाल्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि या वाटणासोबत हळदसुद्धा आपल्याला मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची आहे. एका मिनिटानंतर आपण ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने परत एक वाटी पाणी या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. फोडणीमध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मीठ या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आता ही फोडणी आपल्याला खूप गरम करायची नाही, तर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बेसन पीठ फिरून घेतलं होतं ते सर्व आता या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला कढईच्या काठाने आणि मध्ये सुद्धा सतत चमच्याने असं मिक्स करायचे, म्हणजे बेसन पिठाच्या या मिश्रणामध्ये गुठळ्या तयार होणार नाही. इथे तुम्हाला हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे मिश्रण गरम होत जातं तसं तसं या मिश्रणाला घट्टपणा येतो. तर आपल्याला मिश्रण छान घट्ट होईपर्यंत सतत चमच्याने हे मिश्रण असं मिक्स करत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की आता हळूहळू हे मिश्रण छान घट्ट होत आहे. हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत सतत असं चमच्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि मिश्रणामध्ये तुम्ही बघू शकता अजिबात गुठळी तयार झालेली नाही. तर आता आपल्याला चमच्याला लागलेलं थापी वडीचं मिश्रण आहे ते काढून कढईमध्ये टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि या कढईवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि हे थापी वडीचं मिश्रण आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करत असतानाच तुम्हाला समजत असेल की हे मिश्रण आता अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे, तरीसुद्धा हे मिश्रण अजून शिजलेले नाही. तर परत एकदा आपल्याला या कढईवरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि मिश्रण चमच्याने असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता मिश्रणाचा छान गोळा होऊ लागलेला आहे आणि हे थापी वडीचं मिश्रण आपण टोटल 6 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे थापी वडीचं मिश्रण छान शिजलेलं आहे आणि हे मिश्रण अजून आपल्याला यापेक्षा घट्ट करायचं नाही, कारण आपल्याला थापी वडी छान मऊ लुसलुशीत करायची आहे. तर या ठिकाणी गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर थापी वडी थापण्यासाठी एका प्लेटला मी तेल लावून घेतलंय, म्हणजे थापी वडी या प्लेटला चिटकणार नाही. त्यानंतर तयार झालेलं आपलं थापी वडीचं सर्व मिश्रण या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही थापी वडी आपल्याला गरम असतानाच थापून घ्यायची आणि ही वडी आपण हातानेच थापून घेणार आहे, त्यामुळे हाताला चटके लागू नये म्हणून आपल्याला हात अगोदर पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे थापी वडीचं मिश्रण हाताने असं थापून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून घेतल्यामुळे हाताला अजिबात चटके बसत नाही. तर या ठिकाणी सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी थापी वडी मी थापून घेतलेली आहे. आता या थापी वडीच्या मिश्रणावरती थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला थोडासा असा थापी वडीच्या मिश्रणावर थापून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे थापी वडीचं मिश्रण फक्त आपल्याला 10 मिनिटं थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर थापी वडीचं मिश्रण पूर्णपणे आता थंड झाले. आता आपण थापी वडी चाकूने कट करून घेऊ. तर या ठिकाणी बघू शकता थापी वडीचं मिश्रण कट करत असताना आपलं थापी वडीचं मिश्रण चाकूला अजिबात चिटकत नाही, म्हणजेच आपली ही थापी वडी एकदम परफेक्ट तयार झाली आहे. तर या ठिकाणी ही थापी वडी मी डायमंड आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही थापी वडी कट करून घेऊ शकता. कट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही थापी वडी प्लेटमधून अगदी सहज निघत आहे आणि मस्त अशा थापी वडीच्या आपल्या वड्या कट करून झाल्या आहे. एकदम परफेक्ट आपण सोप्या पद्धतीने ही थापी वडी तयार केली आहे आणि बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत थापी वडी तयार झाली. तयार झालेली थापी वडी इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली. बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत अशी थापी वडी तयार झाली आहे. तोडूनसुद्धा दाखवते, तर आतमधून तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली थापीवडी तयार झाली आहे. तर पितृपक्षामध्ये माझ्या पद्धतीने अशी थापीवडी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.